विमल वेताळ यांचा प्रत्यक्ष अनुभव, विश्वास ठेवा आणि देवाची महिमा पहा. माझं नाव विमल दिनकर वेताळ आहे. 25 वर्षे मला पोटात अतिशय वेदना होत होत्या. माझे मुलगे चकित होते की हे काय असेल? कधी वेदना घशापर्यंत, कधी पोटात, तर कधी छातीत जाणारी. मी **रात्रभर रडत असे**. अनेक डॉक्टरांकडे गेलो, औषधं घेतली. माझा मुलगा देवाचा सेवक आहे, त्याने आणि माझ्या सूनने सांगितलं की हे टोण्यामंत्राचा प्रकार आहे. माझ्या मुलाने प्रार्थना करून सांगितलं, जे असेल ते दूर कर. एका आठवड्यानंतर मला वेदना सुरू झाल्या. मला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तिथे माझ्या पित्ताशयात एक दगड सापडला आणि तोच वेदनांचं कारण होतं. तो दगड प्रतिमा तपासणीच्या (सोनोग्राफी) यंत्रात उडत होता. मग तेव्हापासून उपचार सुरू झाले. आम्ही प्रार्थना केली. फक्त 2 दिवसांत माझी ऑपरेशन झाली आणि तो दगड काढून टाकण्यात आला. देवाच्या कृपेने आज मी पूर्णपणे बरा झालो आहे. देवाची स्तुती आणि महिमा. ही कथा विमल वेताळ यांनी देवाच्या अलौकिक कृपेचा अनुभव सांगितलेली आहे. देवावर निष्ठा ठेवणाऱ्यांना तो अवश्य उचित वेळी सहाय्य करतो, हे यातून सिद्ध होते.